मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येते. प्राप्तिकर विभागाचा सविस्तर अहवाल राज्य सरकारला प्राप्त झालाय. तर आता लाभार्थ्यांच्या पात्रतेची कडक पडताळणी केली जाणार आहे. या अहवालामुळे अनेक अपात्र महिलांची नावं योजनेतून कमी होण्याची शक्यता आहे. विशेष जिल्हा परिषद निवडणुका संपल्यानंतर या अहवालाची अंमलबजावणी होऊन लाभार्थी संख्या घटण्याची दाट चिन्ह आहेत.
लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीच्या खात्याला सरकारने 3000 रुपये जमा केलेले आहेत जानेवारी महिन्यामध्ये. मात्र बऱ्याच बहिणींचा असा भरम झाला असेल की बातम्यांच्या माध्यमातून तर 3000 रुपये जमा झाल्याचं आम्ही सांगत आहोत, मात्र प्रत्यक्षात आमच्या खात्याला मेसेज आला ना खाते चेक केले असता 3000 रुपये दिसून आले नाहीत. ई केवायसी प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे आणि अशातच मग पैसे का आले नाहीत किंवा पैसे का येत नाहीत याबद्दल अनेक बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला असेल की एकीकडे बातम्यांच्या माध्यमातून सांगितलं जातं की लाडक्या बहिणींच्या खात्याला पैसे जमा झालेले आहेत आणि मग जमा का झालेले नाही, तर तुमचे पैसे नेमके कुठे आहेत, कसे आहेत, नेमकी याबाबतची सत्यता काय आहे, याचीच माहिती तुम्हाला मी लाईव्ह माहिती या ठिकाणी दाखवणार आहे. तेव्हा पुढच्या 2 मिनिटांसाठी हा व्हिडिओ स्किप करू नका. तर हे बघा, तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह स्क्रीन ओपन केलेला आहे आपण आणि या ठिकाणी हा जो पहिली बातमी आहे तर बहिणींना झेंडा वंदन हप्ता 24 जानेवारी 19वा हप्ता प्लस 20वा हप्ता असे एकूण 3 हप्ते 3000 रुपये आलेले आहेत. अशा प्रकारचं हे थंबनेल या ठिकाणी आहे. दुसरीकडे त्या बातमीचं जे काही टायटल आहे तर 12 जिल्ह्यात 3000 रुपये बँकेत जमा, दुप्पट पैसे जमा झाल्याचं या बातमीमध्ये सांगितलेलं आहे. दुसरी बातमी जी आहे ही एका दिवसाच्या आधी म्हणजे ही 2 तासाच्या आधीची आहे आणि ही एका दिवसाच्या आधीची जी बातमी आहे तर 12 जिल्ह्यामध्ये 24 जानेवारी म्हणजे आजची 24 जानेवारीची तारीख आहे. हा व्हिडिओ बनवत असताना 25 जानेवारीला हा व्हिडिओ प्रसिद्ध होईल आणि तेव्हा 3000 रुपये बँकेत जमा, दुप्पट पैसे तेच शीर्षक आहे आणि तीच थंबनेल सुद्धा आहे. या ठिकाणी सुद्धा ही 24 जानेवारीची याच चॅनलची बातमी आहे. जानेवारीचा 19वा हप्ता 1500 रुपये, 12 जिल्ह्यामध्ये 3000 रुपये दुप्पट पैसे. इथं सुद्धा 12 जिल्ह्यामध्ये 3000 रुपये जमा, दुप्पट पैसे. आणि हे जर यांच्या जर संख्या बघितल्या तर तुम्हाला लाईव्ह दिसत आहे की आतापर्यंत जवळपास 5000, 43,000, 12,000, 23,000, 9,500, 1,77,000 जवळपास या 2 दिवसामध्ये एवढ्या लाखो लोकांनी हे व्हिडिओ बघितलेले आहेत. आणि याच्यामधली जर सत्य माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर असे शेकड्यानं चॅनल आहेत आणि हे शेकड्यानं चॅनल ह्या अशा प्रकारच्या बातम्या देत आहेत.
अगर आपको भी बिना डिग्री के सरकारी नौकरी चाहिए तो अभी सीखो ऐप डाउनलोड करो.
आता
डाउनलोड now button पर क्लिक करो और अभी सीखो ऐप डाउनलोड।
ही एक जाहिरात बोगस आहे, याच्यावर असं काही लक्ष ठेवून
खरीदे सबसे ट्रेंडी कुर्ता सेट्स सिर्फ मीशो पर।
अभी ऐप डाउनलोड करें. लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात झालीय. मेसेजेस आलेले आहेत. पहा, 1500 रुपये खात्यात आल्याचा मेसेज तुम्ही इथे बघू शकता. काही महिलांना 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज, तर काही महिलांना 4500 रुपये देखील एकत्र जमा झालेले आहेत. 26.
आता तुम्ही बघितलं असेल की ह्या अशा ज्या बातम्या आहेत तर ह्या अनेक अशा खोट्या आणि फेक बातम्या आहेत की ज्या तुम्हाला आम्हाला
सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. म्हणजे मुख्यमंत्री.
म्हणजे याच्यामध्ये कुठल्या तरी जुन्याच व्हिडिओच्या क्लिप कट केल्या जातात आणि त्या अपलोड केल्या जातात. ना याच्यावर सरकारचं नियंत्रण आहे ना तुमचं आमचं कोणाचं नियंत्रण आहे. तुम्ही आम्ही याच्यासाठी काय करू शकतो? तर या ठिकाणी जे काही बातम्यांचं शीर्षक असतं तर त्या ठिकाणी फक्त रिपोर्ट करणं आपल्या हातात असतं की त्या चुकीच्या बातम्या अशा दिल्या जातात की वेगळे जुन्या व्हिडिओच्या क्लिप काढल्या जातात आणि त्या तुम्हाला आम्हाला सांगितल्या जातात. मग याच्यामुळे होतं काय की तुम्हाला आम्हाला वाटतं की याच्यामुळे आमचं काही नुकसान होत नाही, 5-10 मिनिटाचा वेळ वाया जातो, पण तसं होत नाही. मित्रांनो, एखादा व्यक्ती जर समाजामध्ये अशा अफवा फैलवण्याचा प्रयत्न करत असेल तर अफवामुळे काय होऊ शकतं किंवा चुकीच्या माहितीमुळे किंवा चुकीच्या गोष्टीमुळे काय होतं याचा अनुभव तुम्ही 2-3 वर्षापूर्वी घेतलेला आहे की बऱ्याच अशा अफवा फैलल्या की मुलं पळवणारी टोळी आलेली आहे आणि मग त्याच्यामुळं पालघरमध्ये 3 साधूंची हत्या झाली. त्याच्यानंतर तुम्ही आम्ही बऱ्याच निरापराध लोकांना जे काही पोट भरण्यासाठी घर सोडून घरदार सोडून आलेले आहेत तर अशा लोकांचे मॉब लिंचिंग सारखे प्रकार घडले आणि त्यांचे खून झालेले आहेत, त्यांना मार खावा लागला आणि अशा घटना घडलेल्या आहेत. तुमची आमची मुलं सुद्धा कुठं बाहेर गावी बाहेर राज्यात कामाला गेलेली असू शकतात. आपल्यालाही बऱ्याचदा बाहेरच्या ठिकाणी कामासाठी, ऊस तोडणीसाठी, इतर कामासाठी जावं लागतं. तर अशा घटना आपल्यासोबत बी घडू शकतात आणि चुकीच्या किंवा खोट्या गोष्टीचं कुणीही समर्थन करू नये, आम्ही या मताचा आहोत. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवलं पाहिजे. परंतु मग होतं काय, या गोष्टीचे परिणाम कसे होतात की मग या लोकांची अशीच मग धाडस वाढतं आणि मग होतं काय की हे धाडस वाढीला लागलेलं असताना मग हे काय करतात, याच्याही पुढे आणखीन पैसे कमावण्याच्या नादात की how to make English sentence, Marathi बोधकथा या नावाखाली व्हिडिओचं शीर्षक टाकतात आणि त्याच्या खाली मग मामीनं मामाला उसाच्या फळात कसं नेलं, अमकं कसं मारलं, काका आज एकटेच घरी होते आणि मग अशा तशा असली स्टोऱ्या छापतात. आणि तुमची आमची 8व्या 10व्या वर्गातली जी काही मुलं आहेत तर ती मुलं अभ्यासाच्या नावाखाली मोबाईल वापरत असतात आणि मोबाईल वापरत असताना त्यांच्या समोर जर बोधकथा टाईप केल्याच्या नंतर जर असे व्हिडिओ आले आणि ती जर त्या वयामध्ये बहकत असतील, पळून जात असतील मुलं मुली, तर ह्या गोष्टी कुठेतरी समाजासाठी घातक आहेत, विचित्र आहेत. तर अशांच्या आपण मेलद्वारे तक्रारी केल्या पाहिजे, युट्यूबकडे रिपोर्ट केलं पाहिजे आणि या गोष्टीचं समर्थन करू नये. मग समर्थन करायचं की नाही करायचं त्याबाबत तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवलं पाहिजे. धन्यवाद.